दिग्रस नगरपरिषद निवडणुकीत सत्तर पॉईंट ऐंशी टक्के मतदान, शांततेत प्रक्रिया पार पडली. उशिरापर्यंत सुरू राहिले मतदान, प्रशासनाचा चोख बंदोबस्त. दिग्रस नगरपरिषद निवडणुकीत एकूण सत्तर पॉईंट ऐंशी टक्के मतदान झाल्याची प्राथमिक माहिती निवडणूक विभागाकडून प्राप्त झाली आहे. रात्री उशिरापर्यंतही नागरिक मतदान केंद्रांवर उपस्थित राहिल्याने मतदानात उत्साह पाहायला मिळाला. मतदारांना मतदान केंद्रांवर नेण्यासाठी राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी ऑटो, मोटारसायकल आणि व्हीलचेअर यांच्या माध्यमातून विशेष प्रयत्न केले. शहरातील एकूण चव्वेचाळीस मतदान केंद्रांवर संपूर्ण प्रक्रिया सुरक्षित आणि शांततेत पार पडली. प्रशासन व पोलीस विभागाने दिवसभर बारीक लक्ष ठेवून परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात ठेवली. यवतमाळ जिल्हाधिकारी यांनी मतदान केंद्रांची पाहणी करून संपूर्ण परिस्थितीचा प्रत्यक्ष आढावा घेतला. तसेच निवडणूक निर्णय अधिकारी, तहसीलदार आणि ठाणेदार यांनी सतत देखरेख ठेवत मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी समन्वय साधला. दिग्रसकरांनी लोकशाहीच्या उत्सवात उत्स्फूर्त सहभाग नोंदवून निवडणुकीला उत्तम प्रतिसाद दिला. Seven T V news, Yavatmal.